खडक्या तांडेवाळेन विनंती छ आपणे सोनपेठ तालुका माईती कालेन परभणीन 20 तारखेन पूर्ण परभणीन जतई आपण तालुका नवी तालुका बंजारा समाजेर ST आरक्षणे सारू मीटिंग र। वो मीटिंगेम चंद्रकांतजी राठोड साहेब, बबन पवार आणि आपण दी जे मनक्या उपोषणेन बेठे ते विनोद भाऊ आडे आणि दशरथ राठोड इंदूर नेतृत्व हेट कालेन आपण नवी तालुकार खूप मोठ्या ST आरक्षण सारू परभणीन माहेर मंगल कार्यालय बैठक ही। वो ठिकाण आपण तक महिला, याडी भेन आणि नवी तालुकामा नायक, कारभारी, हसाबी नसाबी, सरपंच, उपसरपंच, तरुण लावा लष्कर, हे राजकीय क्षेत्रे माहीत, उद्योगपती, वेगवेगळे क्षेत्रे माहीत काही नोकर वर्ग सुद्धा वो ठिकाण उपस्थित होतो। तो सोनपेठ तालुका माईती पहिली वेळेस आजेती सुरुवात केली आपण खडक्या तांडेती। तो आपण 3 तारखेने परभणीन आपण खूप मोठो भव्य दिव्य मोर्चा ST आरक्षण आलो। तो वो आरक्षण आपण आपणे तांडे माईती एकही मनक्या घरे न रेता, बुडे ठाडेच मनक्या रेणू, 60 वर्षे रांगेरती जे मनक्या छ आपण एक 12-13 वर्षे स्थानी शेजार तरुण लावा लष्कर हे आपण सकेन जो परभणीन आपण मोर्चान जायेर छ। ओर पूर्व तयारी सारू तमार तांडे पहिली वेळ मीटिंग लिदे छा, तो आपण 3 तारखेन आपण सकेन मोर्चान जायेर छ। तम आवाज दो तकेन? तो वो ठिकाण आपण घोषणा काई करेर छ?
एकच चर्चा, 3 तारखेन परभणी मोर्चा, हम भी आ रे छा, तम भी आओ।
बरोबर छ?
ओके।